तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Amravati police दलामध्ये कार्यरत असलेल्या एका महिला पोलीस कर्मचाऱ्याची राहत्या घरात गळा दाबून हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. एका महिला पोलीस कर्मचाऱ्याचीच हत्या झाल्यामुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. अमरावती शहराच्या फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील गुरुकृपा कॉलनीमध्ये ही घटना घडली असून आशा तायडे वय अडोतीस वर्ष असं हत्या झालेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. आशा तायडे या गुरुकृपा कॉलनीमध्ये आपल्या पतीसह राहत होत्या. त्यांचे पती देखील राज्य राखीव पोलीस दलात कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. तर मृतक आशा ह्या पोलीस कॉन्स्टेबल म्हणून फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होत्या. शुक्रवार दिनांक एक ऑगस्टच्या संध्याकाळी अज्ञात व्यक्तीने घरात घुसून आशा तायडे यांची गळा दाबून हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि डीसीपी गणेश शिंदेसह पोलीस वरिष्ठ पोलीस दाखल झाले. घराची पाहणी करून पंचनामा करण्यात आला आहे. आशा तायडे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला आहे. एका पोलीस कर्मचारी महिलेची राहत्या घरात घुसून कुणी हत्या केली याबद्दल तर्कवितर्क लढवले जात आहेत. मात्र या हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट असून या प्रकरणाचा पुढील तपास फ्रेझरपुरा पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता अमरावतीवरून रवींद्र शिरस्कार.